आतापर्यंत मराठी कलाविश्वात आपल्या अभिनयाची छाप सोडत अनेक कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलंय. मात्र आजारपणामुळे काही कलाकारांना काही काळासाठी कलाविश्वापासून लांब राहावं लागलं होतं. मात्र स्वतःच्या आजारपणावर मात करत हे कलाकार पुन्हा एकदा जोमाने आपल्या कामाला लागलेत. यातील एक नाव म्हणजे अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते mahesh manjrekar. मराठीसह अनेक हिंदी सिनेमांमध्ये महेश यांच्या अभिनयाची जादू आपण अनुभवली. एवढंच काय तर साऊथ सिनेमांमध्येही त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. मात्र अंतिम या सिनेमाच्या वेळी त्यांना कॅन्सर असल्याचं समोर आलं होतं, पण अगदी हसत त्यांनी त्यांच्या कॅन्सरवर मात केली आहे. तर महेशवर जितकं मोठं संकट येतं तितक्या जोमाने तो उभा राहतो. ते 7-8 महिने आमच्या कुटुंबासाठी कठीण होते, पण महेश मात्र निवांत होता, असं मेधा मांजरेकर यांनी महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. तर लवकरच मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, वेडात मराठे वीर दौडले सात असे अनेक सिनेमे महेश हे प्रेक्षकांच्या भेटीस घेऊन येत आहेत. तर मराठी नाटक, मालिका आणि सिनेमे अशा तिन्ही माध्यमांमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडणारे अभिनेते म्हणजे विद्याधर जोशी. त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. मात्र मागील 2-3 वर्षांपासून ते कलाविश्वापासून लांब होते. त्यांना फिब्रोसिस नामक आजार झाला होता अशी माहिती समोर आली आहे. तर आपल्या आजारावर मात करत आता ते पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस आलेत. नुकतंच स्टार प्रवाहावरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेत त्यांची एंट्री झाली आहे. यातील आणखी एक महत्त्वाचं नाव म्हणजे अभिनेते atul todankar. अतुल यांचा अभिनय तर प्रेक्षकांना आवडतोच, मात्र त्यांचं कॉमेडी टायमिंग प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरतं. त्यांना अचानक रक्तदाबाचा त्रास जाणवू लागला होता आणि त्यातून ब्रेन हॅमरेजचं निदान झालं. मात्र ट्रीटमेंट पूर्ण करत त्यांनी त्यांच्या आजारपणावर मात करत पुन्हा एकदा नवीन जोमाने कामात सुरुवात केली आहे. त्यांचं ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतील कुकी हे पात्र चांगलंच गाजलं. तर आतापर्यंत अनेक उत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनात आजही घर करून असणारे अभिनेते म्हणजे sharad ponkshe. नाटक, मालिका आणि सिनेमा अशा तिन्ही माध्यमांमध्ये त्यांच्या अभिनयाची जादू आपल्याला पाहायला मिळते. त्यांच्या नाटकाचे शोज आजही हाऊसफुलच असतात. 2018मध्ये त्यांना कॅन्सरचं निदान झालं होतं. तर यावर संपूर्ण ट्रीटमेंट पूर्ण करत त्यांनी 2019मध्ये पुन्हा एकदा हिमालयाची सावली या नाटकातून आणि अग्निहोत्र 2 या मालिकेतून कलाविश्वात पदार्पण केलं.
तर आपल्या या लाडक्या मराठी कलाकारांनी न घाबरता आजारपणावर धीराने मात करत आपल्यासाठी एक आदर्शच ठेवलाय. यातील कोणत्या कलाकाराची भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.